नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, UPSC अकॅडमीच्या online YouTube channel study with अकॅडमियावर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जुलै महिन्याच्या चालू घडामोडी बघणार आहोत. याआधी आपण जून महिन्याच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत सेक्शन वाईज आपण कव्हर केलेल्या आहेत. त्याची प्लेलिस्ट तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल. त्याची PPT आणि PDF available तुम्हाला करून घ्यायची असेल तर टेलिग्रामवरती PPT आणि PDF share केलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक जॉईन करून तुम्ही तिथून त्या डाउनलोड करू शकता. आजपासून आपण जुलै महिन्याच्या ज्या काही रँडमली न्यूज आहेत इम्पॉर्टंट, ज्या महिन्या आज आत्ताच्या मिड जुलैपर्यंत ज्या झालेल्या आहेत त्या न्यूज बघण्याचा आणि कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक्झाम पर्स्पेक्टिव्हने सरळ सेवा असेल, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, अत्यंत महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी असणार आहेत, तर त्या तुम्ही नक्की काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकाल अशी अपेक्षा आहे. ओके, तर आजच्या पहिली जी न्यूज आहे ती आपण बघणार आहोत. ती न्यूज आहे, महाराष्ट्र हे पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तुम्हाला आतापर्यंत एवढी माहिती झालीच असेल की आधी आपण डिस्कशन केले की जिथे जिथे पहिलं काहीतरी येतं, पहिलं वर्ड येतो की देशातील पहिले, राज्यातील पहिले, जिल्ह्यातील पहिले, तालुक्यातील पहिले किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील पहिले, तिथे आयोगाचा प्रश्न विचारण्याचा कल असल्याचं दिसून येतो. त्याचप्रमाणे ही न्यूज खूप अत्यंत इम्पॉर्टंट अशी आहे, कारण की महाराष्ट्र हे पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील म्हणजे राष्ट्रीय स्तरावर देशातील आपले पहिले राज्य ठरलेले आहे. याआधी पशुपालन हा व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून केला जायचा, पण त्याला व्यवसायाचा दर्जा दिला जात नव्हता. तर आता तो व्यवसायाचा दर्जा देणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. ठीक आहे, त्या संदर्भात अजून काही महत्वाची माहिती ती आपण इथे बघूयात. महाराष्ट्र सरकारने पशुपालनमध्ये काय आहे, दुग्ध व्यवसाय, मेंढी पालन, कुक्कुटपालन, शेळी पालन इत्यादीला कृषी व्यवसाय म्हणून मान्यता दिली गेली आहे. यामुळे पशुपालकांना देखील कृषी आधारित योजनांचा लाभ मिळू शकतो. हे जे दर्जा दिला गेलेला आहे व्यवसायाचा, कृषी म्हणजे कृषी व्यवसायाचा दर्जा गेलेला आहे, त्याचा मुख्य काय म्हणू आपण त्याला उद्देश म्हणा किंवा काय म्हणा ते काय असू शकतं, तर आता जे पशुपालक जे आहेत करणारे त्यांना कृषी आधारित ज्या योजना आहेत भारत सरकारच्या, तर त्यांचा लाभ त्यांना मिळू शकतो किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत कृषी संदर्भात त्याचा लाभ त्यांना यापुढे मिळू शकतो. ठीक आहे, शेतीप्रमाणेच पशुपालन करणाऱ्या व्यक्तींना आता कमी व्याज दराने कर्ज, अनुदान आणि विमा योजना इत्यादी सवलती देखील मिळतील. म्हणजे महत्व किती हे प्राप्त झालेलं आहे की याआधी कृषी व्यवसायाला जोडधंदा म्हणून केला जायचा, पण या गोष्टी त्यांना प्राप्त होत नसतील, पण आता त्यांना कृषी व्यवसायाचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे त्यांना या सवलती दिल्या गेलेल्या आहेत किंवा या सवलती आता मिळणार आहे. ठीक आहे, शेती आणि पशुपालन एकमेकांपूरक व्यवसाय आहेत हे लक्षात घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की शेती आणि पशुपालन हा जोडधंदा होता, म्हणजेच एकमेकांस पूरक असा हा व्यवसाय होता. ठीक आहे, या निर्णयाचा उद्देश ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे आणि पशुपालकांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. ओके, जो उद्देश आहे तो खूप महत्वाचा असा उद्देश आहे. तर राज्यसेवेला तुम्हाला GS 3 ला अर्थशास्त्रामध्ये यावर प्रश्न आला की कृषी क्षेत्रातले काही घडामोडी, कृषी क्षेत्रातले ज्या काही योजना आहेत किंवा शेतकऱ्यांना पशुपालन व्यवसाय करणारे जे शेतकरी आहेत त्यांना काय म्हणून आपण प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या कोणत्या योजना किंवा उपाय राबवले गेले पाहिजे, तर त्यात तुम्ही हे उदाहरण देऊन तुम्ही ही न्यूज कव्हर करू शकता. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की ग्रामीण अर्थव्यवस्थेला कशा पद्धतीने या दर्जा दिल्या गेल्यामुळे कशा पद्धतीने त्यांचं उत्पन्न वाढले, पशुपालकांचं उत्पन्न वाढले आणि ग्रामीण अर्थव्यवस्था जो अर्थव्यवस्थेचा एक महत्वाचा भाग आहे त्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत कशा प्रकारे चालना मिळाली ते तिथे जर तुम्ही रिफ्लेक्ट केलं तुमच्या आन्सरमध्ये तर नक्कीच तुम्हाला एज दुसऱ्यांपेक्षा जास्त एज मार्क्समध्ये मिळू शकतं. ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. पुढची न्यूज जी आहे ते आहे वार्षिक सुपर स्वच्छ सर्वेक्षण शहर 2024 जो रिपोर्ट नुकताच आता जाहीर झाला. वार्षिक सुपर सर्वेक्षण स्वच्छ शहर सर्वेक्षण 2024, त्यातलं पहिलं जे आपण बघू शकतो न्यूज मध्ये की पहिल्या क्रमांकाला कोणतं शहर आहे तर ते आहे इंदूर. मध्य प्रदेशमधलं जे इंदूर जे आहे ते सलग 8व्यांदा स्वच्छ शहर म्हणून जाहीर झालेलं आहे. याआधी ही न्यूज राज्यसेवेला कंबाईनला येऊन गेलेली आहे, त्यामुळे ही न्यूज पुन्हा रिपीट होऊ शकते, कारण सलग 8व्यांदा स्वच्छ शहर म्हणून इंदूर जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, 2 नंबरला आहे सुरत गुजरात, 3 नंबरला आहे नवी मुंबई महाराष्ट्र, 4 नंबरला आहे विजयवाडा आंध्र प्रदेशमधील आणि इथे आपण बघू शकतो की 7 नंबरला जे आहे ते पिंपरी चिंचवड, म्हणजे आपल्या पुणे शहरातील पिंपरी चिंचवड जे आहे राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतं शहर प्रथम ठरलेलं आहे तर ते पिंपरी चिंचवड आहे. ते स्वच्छ शहर म्हणून पिंपरी चिंचवड या राज्यामध्ये प्रथम ठरलेलं आहे. 8 नंबरला आहे ते पुणे. ठीक आहे, पिंपरी चिंचवड हे राज्यात प्रथम आहे आणि त्याला 7 स्टार गार्बेज फ्री सिटी, कचरा मुक्त शहर असे नामांकन मिळालेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे. इथे स्टेटमेंट फॉर्मवर क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो की इथे तुम्हाला एखादी सिटी वेगळी दिली जाऊ शकते आणि या या सिटीज राज्यात 7 स्टार गार्बेज फ्री सिटी म्हणून मुक्त शहर, कचरा मुक्त शहर म्हणून मानांकन मिळालेलं आहे. तर सिटी लक्षात ठेवा, कोणती सिटी ती पिंपरी चिंचवड. त्यानंतर 8 नंबरला आहे पुणे. ठीक आहे, इथे तुम्हाला एक चार्ट दिसू शकतो सुपर स्वच्छ लीग सिटीजचा 2024-25चा. तिथे मोर दॅन 10 लॅक, 3 लाख ते 10 लाख, 50 लाख ते 3 लाख आणि 20,000 ते 50,000 सिटी जी कॅपॅसिटी आहे लोकसंख्येची, त्या लोकसंख्येमध्ये जे डिवायडेशन केलेलं आहे सिटीचं की मोर दॅन 10 लाख मध्ये कोणत्या सिटीज आहेत, 3 लाख ते 10 लाख मध्ये कोणत्या सिटीज आहेत, एकदा त्या सिटीज तुम्ही ओव्हरलुक करून घ्या. त्यासाठी हा चार्ट आपण इथे ऍड केलेला आहे. ठीक आहे, जाऊया पुढच्या स्लाइडकडे. आता जी आपण जी श्रेणी पाहिली 3 ते 10 लाख लोकसंख्येची श्रेणी पाहिली, त्यामध्ये नोएडा जे आहे ते प्रथम स्थानी आपण असलेलं बघू शकतो. ठीक आहे, आता आपण चार्टमध्ये पण पाहिलं की ते 3 ते 10 लाख श्रेणीमध्ये नोएडा हे प्रथम असलेलं आपल्याला दिसून येईल. तर त्यामध्ये नोएडा प्रथम आहे, चंदीगड 2 नंबर आहे, 3 नंबर आहे म्हैसूर, 4 नंबर आहे उज्जैन, 5 नंबर आहे गांधीनगर आणि 6 नंबरला आपण गुंटूर असल्याचं बघू शकतो. ठीक आहे, इथे एक तुम्हाला मॅप चार्ट दिलेला आहे स्वच्छ शहर इन 5 पॉप्युलेशन कॅटेगरीज मध्ये रँक 1 मोर दॅन 10 लाख, 3 लाख, 10 लाख कॅटेगरीज तेच आहे. तिथे सिटीज तुम्हाला चेंज झालेले दिसू शकतात रँक 1, रँक 2, रँक 3 मध्ये. ह्या रिकॉल करा डायरेक्टली. कधी कधी तुम्हाला याच्यावर प्रश्न फॉर्म झालेला दिसू शकतो. त्यावर एकदा रिकॉल करून घ्या, ओव्हरलुक करून घ्या, नक्की प्रश्न कुठेतरी रिफ्लेक्ट होईल. ठीक आहे, जाऊया पुढच्या न्यूजकडे. जी पुढची न्यूज आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्याशी संबंधित म्हणजे प्रादेशिक लेवलची स्तरावरील न्यूज आपण ती बघू शकतो. ठीक आहे, ती न्यूज आहे चर्च आपलं हे जे आहे चिंचघाट विदर्भातील पहिलं सौरग्राम म्हणून घोषित झालेलं आहे. चिंचघाट जे आहे राठी म्हणजे तिथले जी राठी चिंचघाट राठी वर्धा हे गाव प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना अंतर्गत विदर्भातील पहिले मॉडेल सोलर विलेज म्हणून ठरलेले आहे. ठीक आहे, अत्यंत महत्वाची अशी ही न्यूज आहे. यामध्ये 2-3 क्वेश्चन असे फॉर्म होऊ शकतात. पहिले क्वेश्चन तरी इथं फॉर्म होईल की प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना याची वैशिष्ट्य बघून घ्या की याची वैशिष्ट्य काय आहेत काय नाहीत ती, त्यालाच लिंकेज होऊन क्वेश्चन असा फॉर्म होऊ शकतो की विदर्भातलं पहिलं सौरग्राम कोणतं शहर ठरलेलं आहे किंवा काय कोणतं विलेज ठरलेलं आहे, ते आहे चिंचघाट राठी. 2-3 क्वेश्चन इथेच फॉर्म झाले. अवघ्या 3 महिन्यात संपूर्ण गाव सौर ऊर्जेवर कार्यरत झालेले असून 70 घरांवर सौर पॅनेल बसवण्यात आलेले आहेत असं आपण इथे न्यूजमध्ये बघू शकतो. ठीक आहे, घरगुती वीज, शाळा, अंगणवाडी, नळपाणी योजना व रस्त्यावरील दिवे सौर ऊर्जेवर चालू लागलेले आहेत. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागांना स्वच्छ, शाश्वत आणि मोफत वीज पुरवठा करणे हा आहे. बँक ऑफ बडोदा व विद्युत विभागाच्या सहकार्याने गावकऱ्यांना प्रशिक्षण, कर्ज व मार्गदर्शन देण्यात आलेले आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, बँक ऑफ बडोदा इथे आयोग चुकवू शकतो. बँक ऑफ बडोदाच्या ऐवजी दुसरी कोणती तरी बँक देऊन तुम्हाला कन्फ्युज करू शकतो. त्यामुळे टू the point हा पॉईंट खूप अत्यंत म्हणजे महत्वाचा आहे की तुम्ही रिकॉलच केला पाहिजे, पाठ केला पाहिजे, तो म्हणजे बँक ऑफ बडोदा. त्या बँकेच्या सहकार्याने आणि विद्युत विभागाच्या सहकार्याने गावकऱ्यांना प्रशिक्षण आणि कर्ज देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण जे पाहिलं की महाराष्ट्रातलं विदर्भातलं पहिलं जे सौर ऊर्जा शहर होतं, जे पहिलं सौरग्राम शहर होतं चिंचघाट, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काही जे काही पहिले आहेत, जे काही आपण बघू शकतो की फुलपाखरांचे पहिले गाव, पहिलं सौरग्राम, पहिले पुस्तकांचे गाव, याचा इथे एक चार्ट दिलेला आहे ज्यावर प्रश्न आलेले आहेत. सरळ सेवेला जास्त करून प्रश्न येतात या संबंधी, त्याचप्रमाणे कंबाईनलाही सरळ स्ट्रेट काय म्हणतो आपण त्याला वन लाईनर मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. तर हा चार्ट एकदा बघून घ्या. पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून, पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून पारपोली, सावंतवाडी, सिंधुदुर्गमध्ये, महाराष्ट्रातील पहिलं सौर ग्राम मानेची वाडी, पहिले पुस्तकांचे गाव भिलार, महाबळेश्वर, सातारा, पहिले मधाचे गाव मांगर, महाबळेश्वर, सातारा, पहिले कॅशलेस गाव आहे घसई, मारवाड, ठाणे, पहिले फळाचे गाव आहे धुमाळवाडी, फलटण, सातारा, पहिले कवितांचे गाव आहे उभादांडा, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग, पहिले डिजिटल गाव आहे हरिसाल धारणे अमरावती. पहिले आधार गाव आहे टेंबली शहादा नंदुरबार. पहिले वायफाय गाव आहे पाचगाव उमरेड नागपूर. पहिले वादमुक्त गाव आहे कापडगाव रत्नागिरी. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव आहे म्हसवे सातारा. आणि पहिले देशातील पहिले कवितेचे गाव आहे उभादांडा वेंगुर्ला. इथे पहिले कवितांचं गाव उभादांडा वेंगुर्ला आणि देशातील पहिले कवितेचे गाव सुद्धा उभादांडा वेंगुर्ला म्हणून आपण इथं असल्याचं बघू शकतो. त्यापैकी पहिले फुलपाखरांचे गाव आणि पहिले मधाचे गावावर कुठेतरी प्रश्न झालेला आहे फॉर्म 100% आणि पहिले पुस्तकांचे गाव भिलार महाबळेश्वर यावर पण क्वेश्चन फॉर्म झालेला आहे. त्या दृष्टीने ही माहिती आणि हा चार्ट खूप महत्वाचा आहे, रिकॉल करण्याचा प्रयत्न करा. आजचे जे आपण न्यूज आहेत त्या आपण कव्हर केलेला आहे. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या न्यूज सोबत. ठीक आहे, thank you.